चला तर विद्यार्थ्यांनो, प्रत्येक स्पर्धा परीक्षा उपयुक्त अशा मराठी म्हणी पाहणार आहोत आपण. चला तर तुमचा वेळ न वाया घालवता पाहूयात पहिली म्हण. पहिली म्हण अशी आहे, दुष्काळात 13वा महिना. चला तर या म्हणीचा अर्थ पाहूया. संकटात अधिक भर पडणे. पुढील म्हण पाहूयात, देवाची करणी अन नारळात पाणी. या म्हणीचा अर्थ देखील पाहूया. नैसर्गिक गोष्टींना तोड नसते. नैसर्गिक गोष्टींना तोड नसते. पुढील म्हण पाहूया, बळी तो कानपिळी. या म्हणीचा अर्थ देखील पाहूया. बलवान माणूस दुर्बळ माणसांना पिडतो. पुढील म्हण आहे, बोलाचीच कढी बोलाचाच भात. या म्हणीचा अर्थ पाहूया. कार्य न करता वायफळ बडबड करणे. पुढील म्हण आहे, यज्ञास बळी बोकडाचा. या म्हणीचा अर्थ असा, दुर्बळ व्यक्तीला कठीण काम करण्यास सांगणे. विद्यार्थ्यांनो, TCS आणि IBPS पॅटर्नचा आवडता घटक आहे म्हणी. शब्दसंग्रह, मराठी शब्दसंग्रह तुमचा पूर्ण कंप्लीट रिव्हिजन पाहिजे, पाठांतर पाहिजे, तरच तुम्हाला हे मार्क तुम्हाला मिळवता येणार आहेत. खूप सोपे आहेत हे मार्क मिळवायचे, कारण फक्त याला रिव्हिजन करत चालायचं आहे. पुढील म्हण पाहूया, वारा पाहून पाठ फिरवावी. या म्हणीचा अर्थ असा, वातावरण पाहून वागावे. पुढील म्हण आहे, शेरास सव्वा शेर. या म्हणीचा अर्थ पाहूया. प्रत्येक वाईट माणसाला त्यापेक्षा वरचढ माणूस मिळतोच. पुढील म्हण आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार. या म्हणीचा अर्थ असा, सगळ्यांशी आपुलकीने वर्तन केल्यास असाध्य बाब साध्य होऊ शकते. पुढील म्हण आहे, हातच्या कंकणाला आरसा कशाला. उघड सत्य हे केव्हाही खरे करता येऊ शकते. पुढील म्हण पाहूया, अक्कल खाती जमा. या म्हणीचा अर्थ पाहूया, नुकसान होणे. पुढील म्हण आहे, अडली गाय अन फटके खाय.
या म्हणीचा अर्थ असा, अडचणीत सापडलेल्या व्यक्तीस जास्त त्रास देणे. विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या या म्हणी? आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, तसेच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तो.